2024च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीला अगदी भरघोस असं यश मिळालं आहे. आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार का देवेंद्र फडणवीस होणार याची चर्चा आता सुरू झालेली आहे. पण मात्र राज्याचं मंत्रिमंडळामध्ये नेमकी कोणाकोणाला संधी मिळू शकते, कोण कोण मंत्री होऊ शकतं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमधून नेमका कोणाचा नंबर लागू शकतो आणि किती मंत्रिपदं संभाजीनगरला, जालन्याला आणि बीडला मिळू शकतात हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही निवडून आलेले उमेदवार आहेत भाजपचे आणि महायुतीचे, अगदी सगळ्याच ठिकाणी म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 विधानसभा मतदारसंघापैकी 9 सुद्धा मतदारसंघामध्ये भाजपचे आणि शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, सगळे उमेदवार हे युतीचे निवडून आलेले आहेत. मग नेमकं कोणाला मंत्रिपद मिळणार, कारण की मंत्रिपदाच्या रेसमध्ये अनेक जण आहेत, पण मात्र मंत्रिपद नेमकं कोणाला मिळेल, काही जणांची नावं चर्चेत आहेत, खरंच त्यांना मंत्रिपद मिळेल का हेच आपलं या ठिकाणी पाहायचं आहे. जर आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून 3 मंत्रिपदं मिळू शकतात. या 3 मंत्रिपदापैकी एक नाव आहे ते म्हणजे सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांचं. अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद मिळू शकतं, कारण की मागच्या सरकारमध्ये सुद्धा ते मंत्री होते आणि या सरकारमध्ये सुद्धा ते मंत्री राहतील अशी अपेक्षा, अशा आशा आपल्याला या ठिकाणी वाटते. त्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे अतुल सावे यांचं. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. या अगोदर सुद्धा ते मंत्री राहिले आहेत आणि पुन्हा एकदा 2024च्या कार्यकाळामध्ये ते पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतात, त्यांचं नावसुद्धा चर्चेत असल्याचं सांगितलं जातं. मग तिसरं नाव नेमकं कोणाचं आहे, कारण की तिसरं नाव या ठिकाणी संजय शिरसाट यांचं समोर येतं आहे. कारण की संजय शिरसाट हे मागच्या अनेक वर्षापासून सातत्यानं निवडून येत आहेत आणि या ठिकाणी आता संजय शिरसाट यांचा नंबर लागू शकतो, कारण की या अगोदर जे मंत्रिपद होतं ते संदीपान भुमरे यांना मिळालेलं होतं, पण मात्र संदीपान भुमरे आता खासदार झाल्यामुळं ते मंत्रिपद कदाचित हे त्यांच्या जागेवर संजय शिरसाट यांचा नंबर लागू शकतो आणि संजय शिरसाट यांना मंत्री केलं जाऊ शकतं अशी सुद्धा या ठिकाणी निर्माण झाली आहे. कारण की मागच्या अनेक वर्षांपासून हे तीनही उमेदवार अगदी सातत्यानं निवडून येत आहेत, म्हणून या तिघांचा नंबर मंत्रिमंडळामध्ये लागू शकतो असं आपल्या या ठिकाणी वाटतं. मग जालना जिल्ह्यामध्ये नेमकं काय होणार, कारण की जालना विधानसभा मतदारसंघामधून 5 उमेदवार हे निवडून आलेले आहेत भाजपचे आणि महायुतीचे. मग या 5 जणांपैकी नेमका नंबर कोणाचा लागणार याचा जर आपण विचार केला तर यावेळेला परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले उमेदवार भाजपचे बबनराव लोणीकर. बबनराव लोणीकर यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे, कारण की 2014 ते 2019 या कार्यकाळामध्ये बबनराव लोणीकर हे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री होते आणि पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री असताना वॉटर ग्रीडसारखी योजना बबनराव लोणीकर यांनी मतदारसंघासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणली होती. अनेक गावांना फिल्टरचं पाणी देण्याची योजना त्यांनी आणल्यामुळं त्यांचं नाव संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं. पण मात्र 2019 नंतर सगळं काही सरकार बदलल्यामुळं त्यांचा मंत्रिपदाचा नंबर लागला नाही. पण मात्र तिसऱ्यांदा बबनराव लोणीकर हे निवडून आलेले आहेत आणि 2024च्या या मंत्रिमंडळामध्ये बबनराव लोणीकर यांचा नंबर लागू शकतो अशी सुद्धा शक्यता आहे. मग दुसरा नंबर कोणाचा लागणार? दुसरं नाव आहे ते म्हणजे shivsena शिंदे गटाचे उमेदवार अर्जुन खोतकर यांचं. अर्जुन खोतकर हे जालना शहरामधून निवडून आलेले आहेत आणि ते आता मंत्री होऊ शकतात अशी सुद्धा शक्यता आहे, कारण की जालना जिल्ह्यामध्ये कमीत कमी 2 मंत्रिपदं जातील असं आपल्या या ठिकाणी वाटतं. मग या ठिकाणी अर्जुन खोतकर हे सुद्धा 2014 ते 2019 मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. मग पुन्हा एकदा ते मंत्री होऊ शकतात असं देखील या ठिकाणी सांगितलं जातं. आता बीडमध्ये कोणाचा नंबर लागेल हे काही सांगायची गरजच नाही, कारण की त्या ठिकाणी मोठं नाव आहे ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे यांच्याकडे जर आपण पाहिलं तर मागच्या काळात कृषी मंत्री एक मोठं पद होतं, तेच पद त्यांच्याकडे पुन्हा राहू शकतं का दुसरं त्यांना एक पद मिळू शकतं हे आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र बीड जिल्ह्यामधून धनंजय मुंडे यांचं नाव चर्चेत आहे, म्हणजे त्यांना मंत्रिपद मिळणारच आहे असं आपल्याला एकंदरीत वाटतं. आता यापैकी इतर कोणाला मंत्रिपद मिळू शकतं आणि आपण ज्यांचे नाव सांगितले त्यांना मिळेल का इतर कोणाला मिळेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.